नमस्कार, मी अश्विनी, ashurecipimarathi सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये अगदी पौष्टिक लहान मुलांना साठीच अशी आपण वरण बनवणार आहोत. तर चला वरण बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पौष्टिक असं वरण आपल्याला बनवायचं आहे, त्यासाठी मी अर्धी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. छान धुवून घेणार आहे 2-3 पाण्याने. मी 2-3 पाण्याने स्वच्छ अशी डाळ धुवून घेतलेली आहे. आता त्यात घालणार आहे थोडंसं हळद, थोडंसं जिरं, जास्त नाही, थोडं थोडं घालायचं, आपल्या फोडणीला पुन्हा घालायचं आहे. आणि पाणी घालून घेणार आहे शिजवण्यासाठी आणि एक धारभर तेल घालून घेते. आता मस्त 3 शिट्ट्या घेऊ. आता छान 3 शिट्ट्या काढून घेणार आहे आणि मग 3 शिट्ट्यामध्ये आपली डाळ छान शिजते. 3 शिट्ट्यानंतर मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे आणि मी घोटून घेते. बघू शकता मस्त अशी शिजलेली आहे. आता थोडंसं पाणी आपण घालून घेणार आहोत. आता एका साईडला कढई सुद्धा गरम झालेली आहे आपली. कढई छान गरम झाले, तेलही घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला घालायचंय मोहरी. मोहरी छान तडतडली की घालणार आहोत जिरं. जिरं छान फुललं की आता घालणार आहोत आपण कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि टोमॅटो घालून घेणार आहोत. आणि त्यातच घालणार आहोत 2 मिरच्या कट केलेल्या अशा उभ्या. छान परतून घेणार आहोत आपण. आपली लसूण, मिरची, टोमॅटो छान परतलं घालणार आहोत हिंग, थोडासा हिंग आणि हळद. प्रथम सुद्धा आपण घालून घेतली होती, पुन्हा थोडी घालते, कलर छान येतो. आणि घालायची आहे कोथिंबीर. आपल्याला तेलातच कोथिंबीर घालून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या कोथिंबीरचा कलर छान हिरवा राहतो. आता घालून घेणार आहे डाळ, सर्व डाळ छान घालून घेणार आणि सर्व शेवट जाणार चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. दणकून एक उकळी आणायची आहे आपल्याला वरणाला. अतिशय छान अशी दणकून उकळी आलेली आहे आपल्या वरणाला. आता गॅस बंद करून घेणार आहोत आपण. आपलं पौष्टिक वरण असं मस्त तयार झालेलं आहे. आणि ह्या डाळी म्हणजे आपण मसूर डाळ आणि मूग डाळ घातलेली आहे, त्याने पित्त किंवा जळजळ वगैरे होत नाही. खूप छान आणि लहान मुलांना सुद्धा खूपच छान. आजची recipe कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय सर्वांना.